जेजुरी गडापासून अगदीच हाकेच्या अंतरावर असणारे विहिरीतील प्राचीन बल्लाळेश्वर महादेव मंदिर. या मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला तलावाच्या भुयारातून साठ फूट खोल गेल्यानंतर या मंदिराच्या गर्भगृहामध्ये जाता येते.
तर मंडळींनो, हाच आहे तलावाच्या तटबंदीतून म्हणजे भिंतीमधून मंदिराकडे जाणारा भुयारी मार्ग. तर चला, जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत जेजूरी येथील बल्लाळेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी. तर हे मंदिर जेजुरीमधील तलाव जो आहे त्या तलावाच्या तटबंदीच्या भिंतीमध्ये आहे आणि ह्या मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्या तटबंदीच्या भिंतीमधून भुयारी मार्ग देखील आहे. आणि समोर न्यायचं ठरलं तर आपल्याला काही पायऱ्या या विहिरीत उतरून यावं लागतात, म्हणजे बारवेमध्ये उतरून यावं लागतात आणि समोरच्या बाजूला हे बल्लाळेश्वर महादेव मंदिर पाहायला भेटतं. तर तेच मंदिर पाहायला आपण आता जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, हे पहा आता हा जो आहे हा आपल्याला समोर तलाव पाहायला भेटतो. तर हा तलाव एकंदरीत छत्तीस एकरमध्ये असून पूर्वी ह्या तलावाच्या माध्यमातून जेजूरी आणि जेजुरीच्या परिसरातील लोकांचा पिण्याचा आणि शेतीचा प्रश्न मिटवण्यासाठी हा तलाव उभारण्यात आला होता. आजही तुम्ही पाहू शकता की ह्या तलावामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी पाहायला भेटतं आणि समोरून जे आहे ही संपूर्ण दगडी तटबंदी आपल्याला आजही या तलावाची सुस्थितीत असल्याचं पाहायला भेटतं. असा हा सुंदर असा तलाव आणि ह्या तलावाच्या जी भिंत आहे ह्या भिंतीच्या भुयारामधून आता आपण मंदिराकडे जाणार आहोत. तर मंडळींनो, हाच आहे तलावाच्या तटबंदीतून म्हणजे भिंतीमधून मंदिराकडे जाणारा भुयारी मार्ग. तर चला.
अतिशय मजबूत असं दगडी बांधकाम असलेल्या या भुयारामधून आपण साठ फूट खाली उतरून गेल्यानंतर आपण सरळ जातो ते बल्लाळेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी. मंदिरात जाण्यासाठी अजून एक मोठा रस्ता पूर्वेकडील बाजूस आहे, त्या रस्त्याने आता आपण मंदिरामध्ये जाऊया.
या रस्त्याने जाताना आपल्याला सर्वात प्रथम नंदीची एक भव्य मूर्ती लागते आणि या समोरूनच आपण या पुष्करणीमध्ये जाण्यासाठी आपल्याला दगडी पायऱ्यांचे बांधकाम केलेले या ठिकाणी पाहायला भेटते. तसेच आपल्याला ठिकठिकाणी हे ग्रिल देखील लावलेले आपल्याला दिसून येते. यामुळे आपण सुरक्षितपणे मंदिरापर्यंत जाऊ शकतो. जेजुरी गडापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारं हे अप्रतिम ठिकाण बऱ्याच भक्त भाविकांना अजूनही माहिती नाही. बरेच लोक येऊन मल्हार मार्तंडाचं दर्शन घेऊन पुन्हा माघारी फिरत असतात, परंतु ह्या जागेची माहिती नसल्यामुळे बरेच भाविक या ठिकाणी येत नसतात. तरी आपण जर कधी जेजुरीला आलात तर या ठिकाणाला एक वेळ अवश्य भेट द्या. या बारवेचे बांधकाम आपल्याला दोन टप्प्यांमध्ये केले असल्याचे दिसून येते आणि दोन्ही ठिकाणी आपल्याला या बारवेवरती सज्जाची देखील व्यवस्था केलेली दिसून येते. या सज्जावरून आपण संपूर्ण बारवेला एक चौफेर अशी प्रदक्षिणाही मारू शकतो आणि संपूर्ण सज्जा हा ग्रिलने बंदिस्त केलेला आहे.
आणि समोरून आल्यानंतर आपल्याला काही पायऱ्या उतरून आल्यानंतर एक बारवेमध्ये म्हणजे विहिरीमध्ये आपल्याला महादेवांचं मंदिर पाहायला भेटतं. अतिशय मजबूत बांधकाम असलेलं हे मंदिर आजही सुस्थितीत या ठिकाणी असल्याचं दिसून येतं. तर आपण जर कधी जेजुरीला आलात तर ह्या प्राचीन महादेव मंदिराला आपण अवश्य भेट द्या, कारण इतकं सुंदर आणि अप्रतिम मंदिर महाराष्ट्रात कुठेच नाही. असं हे बारवेतील खोल भुयारातील मंदिर आपण याचं संपूर्ण चित्रीकरण आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही असेच राहा.
तर मंडळींनो, समोर जो आपल्याला तलाव दिसत आहे ह्या तलावाच्या ठिकाणी आपल्याला पूर्वी मोठ्याने पाणी काढण्यासाठीची पण जागा या ठिकाणी असल्याचे पाहायला भेटते. तर या ठिकाणी पूर्वी जर मोठा चालायच्या तर त्या मोठा चालत असताना जो कासरा असतो त्या कासरे घासून घासून ह्या खडकावरती आपल्याला असे उरण वठलेले या ठिकाणी दिसत आहेत.
जेजुरी गडापासून अगदीच जवळ असणारा हाच तो तलाव आणि याच तलावाच्या तटबंदीमध्ये आपल्याला बल्लाळेश्वर महादेव मंदिर पाहायला भेटते.
दगडी भिंत अजूनही आपल्याला मजबूत असलेली या ठिकाणी पाहायला भेटते आणि संपूर्ण छत्तीस एकरमध्ये असणारा हा तलाव, आजही या तलावामध्ये भरपूर असं पाणी असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येतंय. तर या ठिकाणी जी आपल्याला विहीर बारव दिसते यामधूनही मोठ्याने पाणी ओढण्यासाठी ही व्यवस्था या ठिकाणी केलेली होती आणि ह्या थारोळ्यामध्ये मोठ्याने पाणी आल्यानंतर तो जाण्याचा पाटमार्ग देखील या ठिकाणी पूर्वीचा आपल्याला दिसतोय. तर मित्रांनो, आपण आलो होतो जेजूरी येथील तलाव. या तलावाच्या भिंतीमध्ये असणारं प्राचीन बल्लाळेश्वर महादेव मंदिर पाहण्यासाठी आणि समोरून आलं तर हे मंदिर आपल्याला विहिरीत असल्याचं पाहायला भेटतं. तर काही पायऱ्या उतरून गेल्यानंतर आपल्याला खाली एक बारो पाहायला भेटते, विहीर पाहायला भेटते आणि त्यामध्येच हे प्राचीन बल्लाळेश्वर मंदिर आहे. तर त्याचं संपूर्ण चित्रीकरण आपण आपल्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.